हिरडस मावळ भागात मुसळधार पावसामुळे नुकसान. भोर तालुक्याच्या पश्चिमेकडील हिरडस मावळ भागात गेल्या 2 दिवसापासून चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी भातखाचरांच्या ताली तुटणे, काही ठिकाणी लहान मोठ्या दरडी कोसळणे अशा घटना घडल्या आहेत. नीरा देवघर धरणाच्या रिंगरोडवरील भागात गुढे, निवंगण, माझेरी, परहर या भागात देखील ठिकठिकाणी रस्त्याच्या कठडा तुटणे तसेच रस्त्याच्या कडेल दरड कोसळल्यामुळे काही तासासाठी रस्ता बंद होता. परंतु मावळा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी लागलीच जेसीबीच्या सहाय्याने रस्ता खुला केला आहे. गेल्या 2 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे हिरडस मावळ भागासह रिंगरोडवरील भागात शेतकऱ्यांच्या भात वावरामध्ये पाणी साचल्याने वावरांना तलावाचे स्वरूप आलेले पाहावयास मिळत आहे. पावसाचा जोर जास्त असल्याने भात वावरातील पाणी कमी होत नसल्याने भात पिके पूर्णपणे कुजले गेले आहेत. तसेच ठिकठिकाणी झाडे कोसळण्याच्या घटना देखील घडल्या असताना निगुडघर रेणुसेवाडी येथील जननी कुंभाळचा मंदिराजवळील झाड कोसळल्याने 3 मोटारसायकलचे नुकसान देखील झाले आहे. तसेच म्हसर रस्त्याचा पूल पाण्याखाली गेल्यामुळे येथील वाहतूक बंद झाली आहे. येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी कसरत करावी लागते. भोरचे तहसीलदार सचिन पाटील, मंडल अधिकारी रुपाली सागळे यांच्यासह प्रशासन हिरडस मावळ भागातील गावांमध्ये भेट देऊन नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. तसेच काही आपत्ती ओढवल्यास त्वरित संपर्क साधावा असेही ग्रामस्थांना सूचना देण्यात आल्या आहेत. कोंढरी व धानवली या भूस्खलनग्रस्त गावांमध्ये देखील प्रशासनाने भेट देत नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितले आहे. संबंधित प्रशासनाने ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे तेथील त्वरित पंचनामा करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.